नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा एक वेकअप कॉलसाठी आपण व्हिडिओ जो आहे तो बनवतोय. जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024साठी देणार आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ अशा प्रकारचा आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. combine पूर्वपरीक्षा 2024 पास होण्यासाठी काय केलं पाहिजे त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ असेल. ठीक आहे, जर तुम्ही combine पूर्वपरीक्षा 2024 देणार असाल आणि जर तुम्ही गंभीर जर तुम्ही प्रिपरेशन करणार असाल, सिरियस पद्धतीने जर प्रिपरेशन करणार असाल तरच हा व्हिडिओ तुम्ही बघा. नाहीतर जर तुम्ही स्वप्न दुनियामध्ये राहून नुसता जर पोस्टचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता, व्हिडिओ बघण्याची काही गरज नाही. पण जर तुम्ही सिरियस असाल कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 क्लिअर करण्यासाठी त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे डोळे उघडतील, जेणेकरून तुम्ही काहीतरी ॲक्शन घेऊन एखादी तरी पोस्ट काढण्यासाठी 100% तुम्ही प्रयत्न करू शकाल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, PSIचे जे पद आहे ते सोडून कुठल्याही पदासाठी इंटरव्ह्यू नाही कंबाईनच्या परीक्षेमध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता जे पोस्ट आहेत, फक्त मी आपल्या याच्या MPSCच्या संदर्भामधल्याच पोस्टबद्दल मी बोलतो याच्यामध्ये. तर PSI सोडून इतर कुठल्याही पदासाठी इंटरव्ह्यू नाही आहे. तर ह्या पॉईंट मी का घेतलेला आहे, कारण तुमचं जे काही सिलेक्शन होणार आहे, ओके, एक तुम्ही प्रिलिम तुम्ही क्रॅक केली, मेन्समध्ये गेला, सगळा तुमचा जो काही तुम्हाला जे पोस्ट मिळतील त्या मग तुमच्या मेनच्या स्कोरवरती डिपेंड राहणार आहेत. आता मला एक गोष्ट सांगा की प्रिलिमचा सिलेबस आणि मुख्य परीक्षेचा पेपर 2चा सिलेबस हा जवळपास सारखाच आहे, वेगळा असा काहीही नाही. ठीक आहे, PSI प्रीचा जो कंबाईनच्या प्रीचा सिलेबस आहे आणि कंबाईनच्या मेन्समधील जो दुसरा पेपर आहे त्याचा अभ्यासक्रम जवळपास सारखाच आहे, फक्त थोडीशी डिपनेस लेवल वाढेल, पण ते तुम्ही प्रिलिमलाच कव्हर करू शकता. त्याच्यामुळे तुमचे जे दुसऱ्या पेपरला घ्यायचे इफर्ट्स असतात ते थोडेसे कुठेतरी वाचून जाणार आहेत. पण त्यासाठी आधी तुम्ही प्रिलिमचा अभ्यास मनापासून करणं, खोलवर जाऊन अभ्यास करणं फार गरजेचं राहतं, लक्षात घ्या. तर आणि तरच तुमचं सिलेक्शन जे आहे ते पॉसिबल आहे. मग ते कुठल्याही तुम्हाला पद मिळू शकेल, मग STIचं असेल, ASOचं असेल, एक्साइज सब इन्स्पेक्टरचा असेल, दुय्यम निबंधकचा असेल किंवा क्लर्कचा असेल, टॅक्स असिस्टंटचा असेल, उद्योग निरीक्षकचा असेल, कुठलंही जे पद आहे कंबाईनमधून ते तुम्हाला मिळू शकतं. लक्षात घ्या, जर तुम्ही प्रिलिमचा प्रिपरेशन अतिशय सुंदर पद्धतीने केली तर. नंतर तुमचा मेन्सला फक्त मराठी आणि इंग्रजी फक्त विषय राहतो, ते तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता आणि बाकीचे माहिती अधिकार अधिनियम आणि लोकसेवा हक्क ते काही इतके मोठे नाही, ते तुमचे होऊन जातील. पण प्रिलिमचा अभ्यास इतक्या जबरदस्त करा की मेनच्या दुसऱ्या पेपरला, कंबाईनच्या मेनचा जो दुसरा पेपर आहे त्याचं तुम्हाला नंतर फारसं टेन्शन उरणार नाही. ठीक आहे, आणि तेवढंच करायचं आहे, वेगळं तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यामध्ये, जे आहे तेच व्यवस्थित करायचं. आपलं तेच व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम जो आहे तो गोंधळ जो आहे तो उडलेला आहे. कारण आपलं जे पुस्तक आहे प्रत्येक विषयाचं, समजा तुम्ही महाराष्ट्राचं इतिहासाचं अनिल काठरे यांचं पुस्तक घ्या किंवा गाठाळ यांचं पुस्तक घ्या, ते तुम्ही 2 ते 3 वेळा वाचून काढलेलं आहे का?
ठीक आहे, एकदा पुस्तकांची नावं एका पेजवरती लिहून घ्या. किती वेळा आपण प्रामाणिकपणानं ते पुस्तक आपलं वाचून झालेलं आहे असं पुढे रकाना टाका, एकदा तुम्ही लिहून घ्या. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतःला कळेल की आपण हे पुस्तक एकदाही परिपूर्ण पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचलेलं नाही आणि आपण अपेक्षा करतोय की मी PSI होणार, मी STI होणार आणि ASI होणार. कसं काय होणार? तुम्ही पॉसिबलच होणार नाही. त्याच्यामुळं अजूनही वेळ गेलेला नाही. प्रत्येक विषयाची 2 पुस्तकं 2 ते 3 वेळा तुम्ही वाचून काढा किंवा ॲटलिस्ट एक तरी पुस्तक 2 ते 3 वेळा वाचून काढा की ज्याच्यामधून प्रश्न पडला रे पडला की तो आपला प्रश्न चुकता कामा नये. एवढी गोष्ट तुम्हाला मी आत्ताच सांगतो, कारण तेच पुस्तक तुम्हाला मेन्सला सुद्धा तुम्ही तेच वाचणार आहात. ठीक आहे, त्याच्यामुळे GSच्या बाबतीमध्ये बोलतोय, तर ते तुम्ही व्यवस्थित करणं तुम्हाला फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. कारण वेगळं असं काही नाही, तेच आहेत. प्रत्येक विषयाची 2 पुस्तकं, 7 7 7 6 7 सब्जेक्ट जर पकडले तरी आपल्याला 10 ते 12 पुस्तकं, एवढे पण जर जमत नसतील तर एक एक तरी पुस्तक ॲटलीस्ट चांगल्या पद्धतीने तुम्ही करून जा परीक्षेला. ठीक आहे, ते 2 ते 3 वेळा वाचून काढा. काही जर त्यातलं विचारलं तर ते आपल्याला आलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या पुस्तकाचं तुमचं वाचन असलं पाहिजे. ठीक आहे, तर आणि तरच तुमची जी कंबाईनची प्रिलिम असेल किंवा मेन्स असेल तिथे थोडासा तुमचा स्कोर चांगला होईल. नाहीतर मग तिथेच अडकून बसतात, फक्त स्वप्नाच्या दुनियेत बघत बसणार तुम्ही, रील्स फक्त स्क्रोल करत राहणार, यूट्यूबला जाऊन व्हिडिओ बघत बसणार, त्याच्यामध्ये टाइम घालवणार, काहीही त्याचा उपयोग होत नाही. हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. जास्त वेळ सोशल मीडियावरती घालवू नका, विनाकारण तुम्हाला फटका बसणार आहे. कारण तुमच्या हातामध्ये हे शेवटचे 6 ते 8च महिने तुम्हाला द्यायचे आहेत. जर तुम्ही 6 ते 8 महिने तुमच्या आयुष्यातले व्यवस्थित दिले, 100% तुम्हाला कुठली ना कुठली तरी पोस्ट मिळून जाईल. पण जर तुम्ही असंच जर दिवस घालवत राहिला, हाताला तुमच्या काहीही लागणार नाही. पुन्हा बेचे पाडे तसंच सगळं सारखं तेच परत परत करावं लागेल, पुन्हा ते एक्झर्शन व्हायला लागतं, हेक्टिक व्हायला लागतं सगळा विषय. त्याच्यामुळं व्यवस्थित फुल फोकस देऊन एक 6 ते 8 महिने प्रिपरेशन करा, निश्चितपणे कुठली ना कुठली तरी पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. पण हे सांगितलेले मुद्दे सांगतोय, केअरफुली ऐका, तुम्हाला निश्चित एक दिशा मिळून जाईल. प्रत्येक महिन्याचं, आठवड्याचं, दिवसाचं तुमचं नियोजन फिक्स असलं पाहिजे की मला एका महिन्यामध्ये काय सिलेबस कव्हर करायचा आहे, आठवड्यामध्ये काय कव्हर करायचं आहे, दिवसाचं नियोजन काय करायचं आहे. हे कधी करणार? ज्यावेळेला तुम्ही पुस्तकांचं ज्यावेळी ॲनालिसिस कराल, PYQचं ॲनालिसिस कराल, तुम्हाला एक लिस्ट मिळेल की ह्या चॅप्टरवरती MPSC प्रश्न विचारतं आपल्याला, तर ते चॅप्टर मला ह्या महिन्यामध्ये हे चॅप्टर संपवायचे आहेत, ह्या विषयाचे, ह्या महिन्यामध्ये त्या विषयाचे हे चॅप्टर संपवायचे. ते ज्या वेळेला तुम्ही एक त्याचा साचा बनवाल त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तुम्हाला कळून जातील. ठीक आहे, नुसतं पुस्तक घेताय, इकॉनॉमिक्सचं घेताय, पण त्यातलं काही एक चॅप्टर सुद्धा व्यवस्थित होत नाही, नंतर सायन्समध्ये जाताय त्यातलं पण काही क्लिअर होत नाही, तर तसं करू नका. कारण एक प्लॅनिंग असल्याशिवाय तुमचं या गोष्टीमध्ये पुढे सरकणं फार अवघड होऊन जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे महिन्याचं, आठवड्याचं, दिवसाचं प्लॅनिंग तुमचं असलं पाहिजे. आता 21 डेचं चॅलेंज मी आपल्या चॅनलवरती राबवतोय, फ्री ऑफ कॉस्टच राबवतोय. ठीक आहे, त्याचे 2 चॅलेंज ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत. आता कोणी 2 चॅलेंज कंप्लीट केलेले असेल त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तिसरं चॅलेंज आपलं 21 डेजचं आपलं चालू आहे. तर तिसरं चॅलेंज तुम्ही पूर्ण केलं तर जवळपास तुम्ही 70 ते 80% अभ्यासक्रम जो आहे तो तुमचा संपवलेला आहे. याच्यामुळे तुम्ही चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या लिंक तुम्हाला मिळणार नाहीत. मग कुठेतरी एक्झाम जवळ आल्यानंतर 3-4 दिवस आधी तुम्हाला व्हिडिओची लिंक मिळते, नंतर तुम्ही कॉल करता की आता मी कसं करू, तर तसं होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी. 21 डेचा चॅलेंजचा व्हिडिओ तुम्ही 100% सर्वांनी जाऊन बघा, त्यानुसार ते चॅप्टर्स पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर हे तुमचं नियोजन तुम्हाला बनवणं फार गरजेचं आहे इथून पुढे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक चॅप्टरवरील आतापर्यंत आलेले सर्व प्रश्न सोडवून घ्यायचे, मग ते राज्यसेवेचे असतील किंवा कंबाईनचे असतील. कंबाईनच्या मुलांनी राज्यसेवेचे सुद्धा आलेले प्रश्न सगळे सोडवायचे. GHA हिस्ट्रीचे असेल, जॉग्राफीचे असेल, पॉलिटीचे असेल, इकोचे असेल, सायन्सचे असतील. फक्त कंबाईनच्या मुलांनी प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि पर्यावरण हे विषय ड्रॉप करा. बाकीचे सगळे जे प्रिलिमला विषय आहेत ते सगळे विषय तुम्हाला त्या वेळेचे आलेले सगळे प्रश्न सोडवायचे आहेत, त्याचे अनालिसिस करायचे आहे. नुसता प्रश्न आला म्हणून तेवढं त्याचं उत्तर बघू नका, तर त्याच्याशी रिलेटेड इतर काही माहिती तुमच्या ठरवलेल्या संदर्भ पुस्तकामध्ये मिळते का, तर ते सुद्धा तुम्हाला तिथे अनालिसिस करून त्याचं ठेवायचं आहे. म्हणजे आलेले सगळे प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या तिथे क्लिअर करून ठेवायचे आहेत. ठीक आहे, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय असे आहेत की जे तुमची पूर्वपरीक्षा निघणार की नाही हे ठरवणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. चालू घडामोडी कमीत कमी 15 प्रश्नाचे फिक्स असतात, प्लस त्या विषयाशी निगडीत जर 3 ते 4 प्रश्न पडले तर हाच विषय आपल्याला 18 ते 19 गुणांचा म्हणजे प्रश्नांचा आपल्याला दिसून जातो. आणि गणित आणि बुद्धिमत्तेच्या तर 20 प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे जवळपास 35 ते 40% वेटेज ह्या दोनच विषयाला जवळपास कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये आहे. जर ह्या विषयांना जर तुम्ही इग्नोर केलं तर मग तुमचं combine निघणं थोडंसं डिफिकल्ट होऊन जाईल. त्याच्यामुळे ह्या विषयांना अजिबात इथून पुढे इग्नोर करू नका. रोज 1 तास चालू घडामोडी, रोज 1 तास गणित आणि बुद्धिमत्ताची तयारी करून ठेवायचीच आहे तुम्हाला. आणि गणित आणि बुद्धिमत्ता तयारी करताना अशी करा की एक नियोजन ठेवा, नियोजन ठरवा कुठले चॅप्टर्स मला पूर्ण करायचे. त्यासाठी 21 डेचा चॅलेंजचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला सगळे चॅप्टरची लिस्ट दिसून जाईल. त्या त्या दिवसामध्ये कुठले आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ताचे चॅप्टर करायचे, सगळं होणार आहे का एकदम पुस्तक वाचून सगळं अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये सेक्शन्स पाडावे लागतील, पार्ट्स पाडावे लागतील, कुठल्या महत्त्वाच्या चॅप्टरला वेटेज द्यायचं ते तुम्हाला ठरवावं लागेल आणि त्यानुसार त्याची प्रिपरेशन जी आहे ती तुम्हाला करावी लागेल. पण ह्या दोन विषयांना कुणीही अजिबात इथून पुढे इग्नोर करू नका. रोज 1-1 तास त्याला टायमिंग द्या म्हणजे द्याच. प्रत्येक दिवशी कमीत कमी 6 तास तरी तुमचा अभ्यास इथून पुढे व्हायला पाहिजे. ठीक आहे, आता प्रिलिम आता कधी होईल, आता जुलै एंडिंगला होते की ऑगस्टमध्ये होते की सप्टेंबरला होते, कधी होईल आता ते आयोग आपल्याला सांगेल. पण त्याच्यानंतर सुद्धा तुमचा 6 तास कंटिन्युअसली अभ्यास जो आहे तो व्हायला पाहिजे. पुढच्या जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 2025च्या तोपर्यंत तुमचा अभ्यास कंटिन्युअसली, म्हणजे जोपर्यंत मेन्स होत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली कमीत कमी 6 तास अभ्यास ह्या जे पुढचे 6 ते 8 महिने आहेत आपल्या हातामध्ये, तोपर्यंत कमीत कमी 6 ते 8 तास अभ्यास तुमचा व्हायला पाहिजे, तर आणि तरच एखादी पोस्ट तुम्हाला मिळेल असं तुम्ही गृहीत धरू शकता. ठीक आहे. नंतर संदर्भ पुस्तकं तुम्ही फिक्स ठेवा. कोणीही संदर्भ पुस्तक जर वेगळं मार्केटमध्ये येते आणि जे त्या आता तेवढं तुमच्याकडे करायला वेळ नाही, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे जे काही संदर्भ पुस्तक असतील, वेल नोन संदर्भ पुस्तकं जे असतील त्याची लिस्ट ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. 21 डेच्या चॅलेंजमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ते संदर्भ पुस्तकं तुम्ही घेऊन ठेवा, फिक्स ठेवा, कारण तेच त्याची सारखी रिव्हिजन करायची आहे. कारण एक जर पुस्तक व्यवस्थित वाचून होत नसेल तर दुसरं घेऊन तरी तुम्ही करणार काय. त्याच्यामुळं एक संदर्भ पुस्तक जे आपण सांगितलेलं आहे ते फिक्स ठेवा, ते बदलू नका, त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि त्याची सतत उजळणी रिव्हिजन जी आहे ती तुम्हाला करायची आहे, कंपल्सरी करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फक्त विचार आता करत बसू नका की मला ही पोस्ट मिळेल, ती पोस्ट मिळेल. स्वप्नाच्या दुनियेमध्ये राहून कोणालाही आजपर्यंत पोस्ट मिळाली नाही. त्यासाठी तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल, प्लॅनिंग बनवावं लागेल, त्याचं एक्झिक्युशन करावं लागेल, तर आणि तरच तुम्हाला कंबाईनची जी प्रिलिम आहे ही तुमची निघू शकेल आणि मेन सुद्धा तुमची चांगल्या मार्क्सने तुम्ही क्लिअर आउट होऊ शकाल. आणि मेरिट कसं आपल्याला मार्क्स कसे जास्तीत जास्त पडतील याचा तुम्हाला विचार करायला पाहिजे. पहिल्यासारखे आता दिवस राहिलेले नाहीत, त्याच्यामुळं सारखा चांगला अभ्यास करणं आपल्याला अभिप्रेत आहे, जेणेकरून काही जर त्या पुस्तकातून तुम्हाला विचारलं तर ते तुमचं यायलाच पाहिजे त्याचं उत्तर. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे पॉईंट सांगितलेले आहेत ते व्यवस्थित एकदा सगळ्यांनी करून घ्या. आणि 21 दिवसाचं जे टार्गेट आहे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही सर्वांनी ते जाऊन बघा आणि ते पूर्ण करण्याचा 100% सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. 21 दिवसाचं टार्गेट कशाचं ठेवलंय, कारण ती शरीराला आपल्या एकदा सवय लागून जाते. एकदा सवय लागली की नंतर ते पुढे तुम्ही कंटिन्युअसली करू शकता. पण जे कोणी सिरियस असतील तेच ते व्हिडिओ बघत असतील आणि जे कोणी सिरियस होणार नाहीत, फक्त स्क्रोलिंग करत राहतायत, त्यांना मग एक्झाम जवळ आल्यानंतर 100% टेन्शन येऊ शकतं आणि पुन्हा त्यांच्या हातामधून वर्ष जाऊ शकतं. जर अशी परिस्थिती तुमच्यावरती जर उद्भवायची वाटत नसेल तर हे सांगितलेले मुद्दे कुठेतरी तुम्ही गांभीर्यपणाने लक्षात घेणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं की अजून सुद्धा वेळ गेली नाही, जागे व्हा, लवकरात लवकर जितक्या जागे व्हाल, जितका वेळ सोशल मीडियावरती कमी घालवाल तितकं तुमचं कल्याण होऊ शकतं. त्याच्यामुळं सांगितलेल्या मुद्दे कुठेतरी लक्षामध्ये ठेवून घ्या. ओके, तर आपल्या ह्या काही बॅचेस आहेत. तर जर तुम्हाला जमत नसेल स्टडी टार्गेट कसं बनवायचं किंवा काय करायचं आहे, तर पहिली बॅच आपली संपलेली आहे डेली स्टडी टार्गेटची बॅच. आता दुसरी आपण चालू करतोय, ही 2 नंबरची बॅच आहे. पहिली बॅच आपण क्लिअर केलेली आहे. तर ही बॅच आपली 25 मे 2024 पासून चालू होणार आहे. ह्या बॅचची फी 150 रुपये प्रति महिना आपण घेतोय. ठीक आहे. तर एकूण 2 ते 3 महिने आपली ही बॅच जी आहे ती चालेल. म्हणजे कंबाईनची तारीख कधी येईल तोपर्यंत, जोपर्यंत कंबाईनची पूर्वपरीक्षा होत नाही तोपर्यंत आपली ही बॅच चालणार आहे. प्रत्येक महिन्याला तुम्हाला याच्यामध्ये रिन्यू करावं लागेल. हा आपला UPI ID आहे 9175004691@IKWIK. ज्यांना कोणाला एनरोल व्हायचं असेल त्यांनी नक्कीच याच्यामध्ये एनरोल होऊ शकता. तुम्हाला डेलीच्या डेली टार्गेट मिळेल, ते टार्गेट तुम्हाला त्या त्या दिवशी पूर्ण करायचं आहे. प्लस चालू घडामोडीची आपली PDF batch available आहे. GK टुडेची कम्प्लिटली 3000 प्लस प्रश्न ह्या तुम्हाला बॅचमध्ये त्याची PDF तुम्हाला मिळेल. टोटली 12 महिन्याचे 2023 सगळ्या PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत.
या बॅचची फी 499 रुपये आहे. तुम्ही एनरोल केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली PDFच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तिथून तुम्ही PDF download करून त्याची प्रिंट करून डायरेक्टली वाचू शकता. कारण कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये 60 to 70% question directly GK टुडेमधून येतात आणि जर तुमच्याकडे PDF असेल तर बऱ्यापैकी तुमचा चांगला स्कोअर हा करंट अफेअर्समध्ये 100% होऊ शकेल. त्याच्यामुळे या बॅचची माहिती जर तुम्हाला हे तुम्ही स्क्रीनशॉट वाटलं तर करून घ्या. 25 मे पासून आपली बॅच कंबाईनची चालू होईल. त्याच्यामध्ये GSचे जे असतील विषय ते आपण स्टडी टार्गेटच्या माध्यमातून आपण क्लिअर करून घेणार आहोत. आणि करंट अफेअर्स जर तुम्हाला प्रिपरेशन करायचे असेल तर याची PDF batch आपण डायरेक्टली चालवतो. तुम्ही डायरेक्टली PDF जे असेल ते डाउनलोड करू शकता. कम्प्लिटली वर्षभराच्या PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे, 60 to 70% directly question त्यामधून येतात. कम्प्लिटली मराठीमध्ये सगळ्या PDF जे आहे ते तुम्हाला मिळून जातील. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही कुठेतरी शांत डोक्याने एकदा विचार करा. वेळ खूप कमी आहे, अजून किती वर्ष घालवायची या MPSCच्या फील्डमध्ये अभ्यास करत हे तुम्ही ठरवायचं आहे. लवकरात लवकर पोस्ट काढून आयुष्य तुमचं सेटल करून घ्यायचं आहे की अजून ह्याच्यामध्ये कम्प्लिटली वर्षानुवर्ष घालवत राहायचं हे तुम्ही डिसाईड करायचं आहे. आणि किती पैसे घालवायचे याचा सुद्धा तुम्ही विचार करा. ठीक आहे, लाखो रुपये घालून सुद्धा कंबाईनच्या जे आता मेन झाली क्लर्कच्या त्याच्या मेन सुद्धा मुलांच्या निघत नाहीत, इतके पैसे घालवले तरी सुद्धा. पण एकदा तुम्ही कुठेतरी शांत डोक्याने विचार करा की कुठं चुकताय, काय करताय, त्यासाठी तुम्ही आपली बॅच जे आहे ते जॉईन करू शकता. तुम्हाला एक डायरेक्शन मिळेल कशा पद्धतीने गोष्टी पुढे सरकवायच्या असतात आणि कशा पद्धतीने लवकरात लवकर यातून बाहेर पडायचं असतं. ठीक आहे, तर निश्चितपणाने तुम्ही जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता 9175004691 किंवा कॉल करू शकता. परवापासून आपली कंबाईनची स्टडी टार्गेटची बॅच 2 जी आहे ही चालू होते आणि ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी नक्कीच बॅच जॉईन करा. ज्यांना 21 डेचं टार्गेट तुम्ही फॉलो करत असाल ते तुम्ही फॉलो करू शकता. ओके सर, एक डिरेक्शन मिळण्यासाठी आपण ह्या सगळा जो आहे तो उपक्रम जो आहे तो राबवतोय, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर या सर्वांमधून बाहेर पडाल आणि लवकरात लवकर तुम्हाला पोस्ट मिळून तुमचं लाईफ जे आहे ते कुठेतरी स्टेबल होईल. ठीक आहे, तर नक्की निश्चित तुम्ही याचा थोडंसं गांभीर्याने कुठेतरी विचार करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.